नमस्कार. आज आपण शिक्षण सप्ताह अहवाल याविषयीची माहिती पाहणार आहोत. दिवस पहिला, विषय अध्ययन अध्यापन साहित्य TLM. यामध्ये दिनांक 22/7/2024 रोजी झालेल्या अध्ययन अध्यापन साहित्य या विषयीचा अहवाल आज आपण पाहणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. प्रास्ताविक. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्या दिनांक 16/7/2000च्या शासन निर्णयानुसार सोमवार दिनांक 22/7/2024 रोजी आमच्या न्यू इंग्लिश स्कूल सोनी या शाळेत इयत्ता पाचवी ते दहावीतील विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे अध्यापन साहित्य तयार केली. यामध्ये गणिताची कोडी तयार करण्यात आली होती, ती विद्यार्थ्यांना सांगण्यात आली. उदाहरणार्थ, एक स्त्री देवाला जाते, जाताना काही फुले परडीत घेते. देवाची तीन मंदिरे असतात. सर्व देवांना समान फुले वाहणार असते. पहिल्या देवाला फुले वाहिल्यानंतर तेवढ्यात देव प्रसन्न होतो व परडीतील फुले दुप्पट होतात. काही फुले देवाला वाहते व दुसऱ्या ठिकाणी जाते. त्या ठिकाणी देव प्रसन्न होतो, परडीतील फुले तिप्पट होतात. त्यातील पहिल्या देवाएवढी फुले ती वाहते व पुढे तिसऱ्या देवाच्या मंदिरात जाते. देव प्रसन्न होतो व परडीतील फुले चौपट होतात. परडीतील सर्व फुले ती देवाला वाहते. तर सुरुवातीला परडीत किती फुले असतील व सर्व देवांना वाहिलेली फुले समान किती असतील? अशा प्रकारची वेगवेगळी गणितीय शब्दकोडी तयार करण्यात आली होती. यानंतर असंच एक गणितातील कोड आपण पाहणार आहोत. एका गावात एक राक्षस राहत होता. तो गावातील 100 लोकांना ठार मारण्यासाठी एका रांगेत उभा करतो. उभा केल्यानंतर तो विषमस्थानावर असलेल्या व्यक्तीला मारणार आहे. शेवटी व्यक्ती शिल्लक राहील तर कोणत्या नंबरवरील व्यक्ती शेवटी राहील? अशा प्रकारची कोडी इयत्ता पाचवी ते दहावीतील विद्यार्थ्यांनी तयार केली होती. इयत्ता दहावीतील विद्यार्थ्यांनी आपल्या पुस्तकातील महत्त्वाची सूत्रे असलेली गणित लिहिलेली छोटी कार्ड तयार केली होती. इयत्ता नववीतील विद्यार्थी यांनी कौशल्य विकास हाच खरा ध्यास यावर आधारित वेगवेगळी कार्ड तयार केली होती व यातून 21व्या शतकातील तरुणांना आपल्याकडे कौशल्य प्राप्त झाले पाहिजे यासाठी जनजागृती केली.
इयत्ता आठवीतील विद्यार्थ्यांनी विविध विषयाचे तक्ते, गणितातील सूत्रे, पाढे तयार केले. यामुळे विद्यार्थी हे वेगळे काहीतरी आपण करू शकतो हा आत्मविश्वास निर्माण झाला. यानंतर आपल्या आसपास असणाऱ्या वेगवेगळ्या वस्तू व त्यांचे विविध आकार याविषयीची माहिती देण्यात आली. विद्यार्थ्यांना वाचनाची आवड निर्माण होण्यासाठी ग्रंथालयातील विविध पुस्तके देऊन विद्यार्थी वाचन घेण्यात आले. समारोप. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्या दिनांक 16/7/2000च्या शासन निर्णयानुसार सोमवार दिनांक 22/7/2024 रोजी आमच्या शाळेत विद्यार्थी यांनी विविध तक्ते तयार केले. वाचनकट्टा असे विविध उपक्रम सहभाग नोंदवला. या उपक्रमात सहभागी सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी उपक्रमात सहभागी झाल्याने खूप आनंद होत असल्याची भावना व्यक्त केली व हा कार्यक्रम संपन्न झाला. धन्यवाद.